साकोलीचा मुख्य तलाव 100 वर्षानंतर अखेर फुटला. पाळीवरील पिचिंग दगड जेसीबीने खोदल्याने अब्जो लिटर अथांग तलावाचे 100% पाणी रिकामे होणार. बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे 450 एकर मधील पिके गेली वाहून. साकोली चंद्रपूर राज्य महामार्ग बंद. साकोली पोलीस यंत्रणा बंदोबस्तावर. मुख्य साकोली शहर तलाव वार्ड येथील गाव तलावाची पाळ आज शुक्रवार दिनांक 1 ऑगस्टला पहाटे 4 वाजून 35 मिनिटाच्या दरम्यान फुटली आहे. पाळीखालील पिचिंग दगड तलाव सौंदर्य करणाऱ्या बांधकाम विभागाने काढल्याने व मागील वर्षी पाटबंधारे विभागाने लक्ष द्या, अन्यथा फार मोठी हानी होणार अशी सूचना देऊनही हलगर्जीपणा केला व हा भयानक प्रकार घडलाय, असा आरोप माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनीष कापगते यांनी केला. तातडीने घटनास्थळी नगर परिषदेचे सीओ मंगेश वासेकर, पोलीस निरीक्षक महादेव आचरेकर हे आपल्या ताफ्यांसह आले. वेळीच जागेवर आणि साकोली चंद्रपूर राज्य महामार्गावर चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. साकोलीचा मुख्य तलाव मागील वर्षी पाळी खालून पाणी वाहत होते. त्यातच येथील मत्स्य व्यवसाय जलतरण संस्था अध्यक्ष रामचंद्र वलथरे यांनी सहकारींच्या मदतीने 82 पोते लावून हा भाग बुजवला होता. 5 दिवसांपूर्वी तलाव सौंदर्य करीत असलेले बांधकाम विभागाच्या अभियंत्यांनी पाळीवरील पिचिंग दगड जेसीबीने खोदल्याने ही पाळ फुटली आहे. आता ही पाळीचा आकार 25 ते 30 फूट वाढला असून अब्जो लिटर साचलेले 100% पाणी निघून हा तलाव रिकामा होतोय. पाणी हे 450 एकर मधील शेतात जाऊन असंख्य शेतकऱ्यांची शेती वाहून गेली आहे. यात साकोली चंद्रपूर राज्य महामार्ग बंद झाला. येथे पोलीस निरीक्षक महादेव आचरेकर यांनी चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष आशिष चेडगे यांनी घटनास्थळी जाऊन संपूर्ण पाहणी करून माहिती घेतली आहे. यात प्रतिनिधी समोर माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनीष कापगते यांनी बोलले की पाटबंधारे विभागाला मागील वर्षीच ही सतर्कतेची सूचनाही दिली होती, मात्र विभागाने याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप केलाय व शेकडो शेतकऱ्यांना शेतातील पिके वाहून गेली. आता याला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित केला आहे. मुख्य शहर तलाव प्रभाग साकोली येथील पाळ अचानक फुटली आहे. ही माहिती प्राप्त होताच नगर परिषद मुख्याधिकारी मंगेश वासेकर, पोलीस ठाणे निरीक्षक महादेव आचरेकर, माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनीष कापगते, हेमंत भारद्वाज यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते येथे आले. तर इतिहासात पहिल्यांदाच या अथांग तलाव जलाशयाची पाळ फुटली आहे. यावेळी हजारो जनतेने येथे गर्दी केली होती. पोलीस प्रशासनाने तातडीने या संवेदनशील स्थळावर पोलीस बंदोबस्त लावण्यात आलाय. जनतेने या तलाव फुटलेल्या जागेवर जवळपास कुणीही जाऊ नये असा इशारा दिला आहे, जनतेला दिला आहे.
हा इशारा पोलीस निरीक्षक MP Achrekar व CO Mangesh Wasekar यांनी जनतेला दिला असून तलावातील पाणी राज्य महामार्गावर जात असून येथे साकोली पोलीस ठाणे सहाय्यक निरीक्षक आशिष बोरकर, उपनिरीक्षक प्रशांत वडुले, नायक चंदू थेर, संदीप रोकडे, आशिष परसाके, सचिन कापगते, मधुकर शेंडे यांच्यासह महामार्गावर वाहतूक पोलिसांनी दिवसभर चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आलाय. तर CO Mangesh Wasekar, police निरीक्षक MP Achrekar यांनी आज जनतेला सूचना दिली की कुणीही तलाव पातळीवर मनोरंजनासाठी जाऊ नये, कारण तीव्र पाण्याच्या प्रवाहाने अजून माती सरकून कुणी प्रवाहात वाहून जाऊ नये असा जनतेला इशारा दिलाय. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
नमस्कार, मी साकोलीवरनं मनीष कापगते बोलतोय, माजी नगरसेवक साकोली. आपण पाहताय इकडे साकोलीचा जो मेन तलाव आहे, त्याची मेन तलावाची सेंटर पॉईंट इथून फुटलेला आहे आणि ती पाड फुटल्याने जवळपास एक 800 ते 1000 एकरचा आपण माझ्या मागे बघू शकता, तिथे 800 ते 1000 एकर पाण्याखाली ही शेती आता पूर्ण चाललेली आहे. लाखांदूर रोडसुद्धा बंद होण्याच्या मार्गावर आहे. आता तिथे 2 फूट पाणी चढलेलं आहे आणि तिकडचे जे 2 परिवार आहेत आम्ही ते हलवलेले आहेत. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे ही आज घटना झालेली आहे. यावर्षी तलाव खोलीकरणाचं सुद्धा इथं काम झालेलं आहे. तलाव खोलीकरणाचं काम होऊनही बाहेर शेतकऱ्यांना माती गेली, पण इथल्या तलावावर मागच्या वर्षीसुद्धा तलाव फुटीची समस्या निर्माण झाली होती. आम्ही जागरूक काही शेतकऱ्यांनी, नागरिकांनी तो विषय वेळीच हेरला आणि तो तलाव फुटण्यापासून वाचवला होता. पण यावर्षी 100% जी काही माती गेली तिथली जर 10% जरी माती इथे येऊ शकली असती तर निश्चितच ही आज वेळ आली नसती. एवढंच मला म्हणायचं आहे. निश्चितच कुठेतरी प्रशासनाची ही चूक आहे, एवढंच मी या प्रसंगी बोलतो.
आणि मागच्या वर्षी बोदऱ्याच्या फुटला होता. हो, तो तिथे पाण्यामध्ये पाय, तो पाण्यात पाय, तो पाण्यात का
अरे सरकारनं तिथून
नाही.
चांगलं माहिती आहे का? मला पुश पुश करू करू घ्यावं लागतं व्हिडिओ. पाठवतो ना ABP वाल्याचा फोन आला मला, TV9 वाल्याचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.